पंतप्रधान सूर्य घर मोफत वीज योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी मंजुरी दिली. या माध्यमातून एक कोटी घरांवर रूफटॉप सोलर पॅनल बसवण्यासाठी अनुदान आणि तीनशे युनिट मोफत वीज देण्याची तरतूद सरकार करत आहे. ही योजना काय आहे आणि रूफटॉप सोलर योजनेअंतर्गत तुम्ही सबसिडीसाठी अर्ज कसा करू शकता, या सबसिडीविषयी कशी मिळू शकता, ही सर्व माहिती येथे आपण दिलेली आहे. तर ही योजना नेमकी काय आहे तर ते आपण पाहूया. पंतप्रधान सूर्य घर मोफत वीज योजना ही एक केंद्रीय योजना आहे, ज्याचे उद्दिष्ट भारतातील छतावर सौर ऊर्जा युनिट्स बसविणाऱ्या एक कोटी कुटुंबियांना मोफत वीज पुरवण्याचे आहे. अशा कुटुंबांना दरमहा तीनशे युनिट मोफत वीज मिळू शकेल. पंच्याहत्तर हजार एकवीस कोटी रुपये खर्चाची ही योजना आहे. तर आपण पाहूया की ही योजना नेमकी कशी काम करते. ही योजना दोन किलोवॅट क्षमतेपर्यंतच्या सिस्टीमसाठी सौर युनिट खर्चाच्या साठ टक्के आणि दोन ते तीन किलोवॅट क्षमतेच्या प्रणालीसाठी अतिरिक्त प्रणाली खर्चाच्या चाळीस टक्के अनुदान देते. हे अनुदान तीस किलोवॅट क्षमतेपर्यंत मर्यादित करण्यात आले आहे. सध्याच्या मानक किमतीवर याचा अर्थ एक किलोवॅट प्रणालीसाठी रुपये तीस हजार, दोन किलोवॅट प्रणालीसाठी साठ हजार रुपये आणि तीन किलोवॅट किंवा त्याहून अधिक प्रणालीसाठी रुपये अठ्ठ्याहत्तर हजार रुपये असेल. तर या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतं? तर अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. सौर पॅनल बसवण्यासाठी घराला योग्य छत असावे. कुटुंबाकडे वैध वीज कनेक्शन असावे, म्हणजे लीगल लाईट कनेक्शन असावे. कुटुंबाने सौर पॅनलसाठी इतर कोणतेही अनुदान घेतले नसावे. तर आपण पाहूया की नेमका या योजनेसाठी अर्ज कसा करावा. सर्वप्रथम इच्छुक ग्राहकाला W W W dot P M Surya Ghar dot G O V dot in या राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. यामध्ये राज्य आणि वीज वितरण कंपनीची निवड करावी लागणार आहे. राष्ट्रीय पोर्टल इच्छुक कुटुंबांना योग्य प्रणाली आकार, लाभ गणना, विक्रेता रेटिंग इत्यादी आवश्यक माहिती प्रदान करून मदत करेल. ग्राहक त्यांच्या छतावर स्थापित करू इच्छित विक्रेते आणि रूफटॉप सोलर युनिट निवडू शकतात. तर आपण पुढे पाहूया की सोलर युनिट बसवण्यासाठी ग्राहक कर्जाची सुविधा ग्राहकाला घेता येऊ शकते का? होय, तर एखादे कुटुंब तीन के डब्ल्यूपर्यंत निवासी आर टी एस प्रणाली बसवण्यासाठी कर्ज घेऊ शकते. कमी व्याजदरात कोणत्याही हमीशिवाय सध्या सुमारे साठ टक्के हा व्याजदर आहे. तर आपण पाहूया की ही जी सबसिडी आहे त्या सबसिडी मिळवण्याचे नेमके टप्पे कोणते आहेत. तर पायरी पहिली, पोर्टलवर नोंदणी करा. तुमचे राज्य आणि वीज वितरण कंपनी निवडा. तुमचा वीज ग्राहक क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि ईमेल टाका. स्टेप टू, ग्राहक क्रमांक आणि मोबाईल क्रमांकासह लॉग इन करा. फॉर्मनुसार रूफटॉप सोलरसाठी अर्ज करा. Step three, N O C मिळाल्यानंतर कोणत्याही नोंदणीकृत विक्रेत्याकडून प्लांट स्थापित करा. स्टेप फोर, प्लांट बसवल्यानंतर प्लांटचा तपशील सबमिट करा आणि नेट मीटरसाठी अर्ज करा.
पाचवी पायरी, एकदा नेट मीटर बसवल्यानंतर आणि वितरण कंपनीद्वारे तपासणी केल्यानंतर पोर्टलवरून एक कमिशनिंग प्रमाणपत्र तयार केले जाईल. पायरी सहा, कमिशनिंग अहवाल प्राप्त झाल्यानंतर पोर्टलद्वारे तुमच्या बँक खात्याचा तपशील आणि रद्द केलेला चेक सबमिट करा. तुम्हाला तुमची सबसिडी तुमच्या बँक खात्यात तीस दिवसाच्या आत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की पंतप्रधान सूर्य घर ही योजना नेमकी काय आहे, तिला अर्ज कसा करावा आणि त्याच्याद्वारे तुम्ही सबसिडी आणि मोफत वीज देखील कशी मिळवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.